सर्वांना नमस्कार. P M G Educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अध्ययन स्तर निश्चिती कर आपण करायची आहे आणि त्यामध्ये भाषा विषयाची अध्ययन स्तर निश्चिती कशी करायची इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु त्या अगोदर जर तुम्ही या चॅनेलवर जर नवीन असाल तरी असे शैक्षणिक व्हिडिओज इयत्ता पहिली ते आठवीचे शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी P M G Educational channel समोरील सबस्क्राईब या लाल बटनावर क्लिक करून बेल आयकॉनवर क्लिक करा, ऑलवर सेट करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. तर आपण अध्ययन स्तर निश्चित करताना इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर आपल्याला निश्चित करायचा नाही. काही जिल्ह्यांमध्ये पहिलीच्या अध्ययन स्तर निश्चितीसाठी सांगितले आहे, तर तिथे आपल्याला पहिलीचाही अध्ययन स्तर निश्चित करावा लागणार आहे. परंतु नगर जिल्ह्यामध्ये अध्ययन स्तर निश्चित करायचा नाही आहे पहिलीच्या विद्यार्थ्यांचा. दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना अध्ययन निश्चितीसाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. तर यामध्ये शिक्षकांनी भाषेचा अध्ययन स्तर निश्चित करताना वर्गस्तरावर आपल्याला प्रपत्र अ भरून द्यायचा आहे. तर तुम्हाला आता स्क्रीनवर दिसते त्याप्रमाणे आपल्याला प्रपत्र अ भरून द्यावायचं आहे. आणि त्याच्यामध्ये जर आपण प पाहिलं तर प्रथम उच्च स्तर आणि नंतर निम्न स्तर अशा उलट्या क्रमाने आपल्याला पडताळणी करून त्यामध्ये आपल्याला अध्ययन स्तर निश्चित करायचा आहे. म्हणजेच काय, तर वाचन कौशल्यामध्ये प्रथम समजपूर्वक वाचनासाठी त्या इयत्तेचा विचार करून उतारा निवडण्यामध्ये यावा आणि उतारा इयत्ता सहावी ते आठवीसाठी एकशे पन्नास शब्दांपर्यंतचा असावा, चौथी ते पाचवीसाठी एकशे पंचवीस शब्दांपर्यंतचा, तर दुसरी ते तिसरीसाठी ऐंशी ते नव्वद शब्दांचा असावा. आणि प्रत्येक उतार्यावर किमान आपल्याला पाच प्रश्न विचारले जावेत आणि त्यातील दोन प्रश्न हे ज्ञानावर आधारित असावेत आणि दोन प्रश्न हे आकलनावर आधारित असावेत व एक प्रश्न मुक्तोत्तरी प्रश्न असावा आणि त्याचा प्रतिसाद आपण स्वतंत्रपणे नोंदविणे अपेक्षित आहे. आणि त्यासाठी आपल्याला आता स्क्रीनवर दिसतोय त्याप्रमाणे उतार्यासाठी आपल्याला इथे अशा प्रकारे त्याचा आपल्याला स्तर इथे निवड निवडावा लागणार आहे. आता विद्यार्थ्यांच्या मुळाक्षराची पडताळणी करताना आपल्याला किमान दहा शब्द, जोडाक्षरासाठी आपल्याला किमान पाच शब्द आणि वाक्यासाठी किमान तीन वाक्य आणि उतारामध्ये परिच्छेद एक इथं निवडण्यात यावा. म्हणजे निदान किमान जे शब्दमर्यादा दिलेली आहे तर त्यामध्ये आपल्याला मुलांना मुळाक्षरामध्ये किमान दहा मुळाक्षरं ओळखता आली पाहिजे. व पड जोडाक्षराची पडताळणी करताना आपल्याला किमान पाच जोडाक्षरं तिथे मुलांना ओळखता आली पाहिजे. तर अशा प्रकारे ही आपल्याला इथे दिलेलं आहे. आणि आकलनासाठी देण्यात येणारा उतारा हा विद्यार्थ्यांचा वयोगट, परिसर, अभिरुची लक्षात घेऊन परि अपरिचित स्वरूपातील देण्यात यावा.
समजपूर्वक वाचन स्तरावर सर्व प्रश्नांची उत्तरे अचूक देणाऱ्या विद्यार्थ्यांची उर्वरित वाचन स्तर पडताळणीची गरज नाही. म्हणजे आपल्याला अध्ययन स्तर निश्चित करताना आपल्याला प्रथम उच्च स्तरावरून आणि नंतर खाली निम्न स्तराकडे यायचं आहे. म्हणजेच आपल्याला अगोदर उतारा वाचनापासून नंतर खाली आपण नंतर उतारा, नंतर वाक्य, नंतर शब्द, नंतर शेवटी सर्वात शेवटी मुळाक्षराकडे येणार आहोत. म्हणजे अशा प्रकारचा हा आपला अध्ययन स्तर निश्चितीचा क्रम असणार आहे. आणि यामध्ये भाषेच्या संदर्भाने जे विद्यार्थी वरच्या स्तरावर पूर्णतः प्रतिसाद देत नाही त्यांच्या बाबतीत निम्न स्तराची आपल्याला पडताळणी करण्यात यावी आणि तेथे प्रतिसाद पूर्णतः अचूक असल्यास त्यामागील क्षमता पडताळणीची गरज पडणार नाही. म्हणजे उतारा जर ज्या विद्यार्थ्यांना उतारा परफेक्ट वाचन करता येतो त्यांना त्या बाकीच्या खालच्या याची जो स्तर आहे त्यातील मूल्यमापनाची गरज नाही. जर त्यांना उतार्यामध्ये अडचण आली तर आपल्याला वाक्याकडे जावं लागणार आहे, वाक्यामध्ये अडचण आली तर आपल्याला शब्दाकडे जावं लागणार आहे आणि जोड नंतर जोडाक्षराकडून नंतर शब्द आणि नंतर मग अशा प्रकारे आपल्याला मुळाक्षरांकडे जावं लागणार आहे. अशा प्रकारचा हा क्रम असणार आहे. आणि भाषेची ही जी आपण पडताळणी करतो तर प्रत्येक कौशल्यामध्ये आपल्याला इथे अध्ययन स्तराच्या बाबतीत वाचन व लेखन कौशल्यासाठी आपण जे शब्द, वाक्य, उतारा निवडणार आहात त्यात जास्तीत जास्त मुळाक्षरे, स्वरचिन्ह, सर्व प्रकारची जोडाक्षरे येतील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच दोन, तीन, चार अक्षरी शब्द क्रमाने वाढवत न्यावीत आणि दरमहा आपल्याला त्यासाठीचे शब्द, वाक्य, उतारा यात बदल करणे अपेक्षित आहे. आणि याप्रमाणे आपल्याला इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांचा भाषा विषयाचा अध्ययन स्तर निश्चित आपल्याला या प्रकारे करता येणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही अध्ययन निश्चिती करू शकता. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.